मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन ट्विस्ट येताना पाहायला मिळतात, नवनवीन अपडेट्स येतात आणि या प्रकरणाने आता कुठेतरी वेगळं वळण घेतलेलं पाहायला मिळतंय. कारण या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस जे आहेत त्यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतलं आणि त्यानंतर या प्रकरणाला थोडंसं वेगळं वळण लागलेलं आहे आणि आता प्राजक्ता माळीने राज्य महिला आयोगाचं दार ठोठावलंय. माझ्याबरोबर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर आहेत. ताई, काय सांगाल, काय नेमकी तक्रार आली आणि आता काय पुढे कारवाई असणार?
प्राजक्ता माळी यांनी शनिवारी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली. याच्यामध्ये अनेक फेक अकाउंट्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील आणि त्याचबरोबर पेज असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबियांवरती अश्लील अश्लाघ्य विधानं केली जातात, पोस्ट कमेंट्स केले जातात, ज्याच्यामुळे त्यांच्या करिअरवरती परिणाम तर होतोच होतो, पण त्यांची समाजामध्ये एक बदनामी होती आहे. आणि त्याच्यामुळे याचबरोबर बीडमध्ये आमदार सुरेश धस यांनी सुद्धा एक जाहीररित्या वक्तव्य केलं होतं, त्याच्या विरोधातली तक्रार त्यांनी राज्य महिला आयोगाला केली, जेणेकरून त्यांना न्याय मिळावा अशी त्यांची
आता या तक्रारीमध्ये जर काही आढळून आलं, तथ्य आढळून आलं तर मग पुढे कारवाई काय असेल?
ही जी तक्रार आहे तेच तक्रार आपण आता मुंबई पोलीस आयुक्त, बीड पोलीस अधीक्षक आणि सायबर यांच्याकडे पाठवली, त्यांनाच आपण चौकशी करायला सांगितलं. यामध्ये जे काही आढळून येईल किंवा जे काही होईल त्याच्या संदर्भातली कारवाई करून अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करायला सांगितलं.
ताई, काही दिवसांपूर्वी तुम्हाला सुद्धा अशा ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. महिला म्हणून या सगळ्या ट्रोलिंगच्या कमेंट असतील किंवा अशा प्रकारे चारित्र्य हनन असेल, याकडे कसं पाहता?
आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना यामध्ये मोस्टली माझ्यावरती ज्या कमेंट्स येत होत्या किंवा मला ट्रोलिंग जे काही केलं ते आम्ही पाहिल्यानंतर सगळे फेक अकाउंट होते. म्हणजे समाजामधली ही एक विकृती आहे, स्वतःची ओळख लपवून दुसऱ्यांवरती चिखलफेक करण्याची ही मानसिकता आहे, पण ती मानसिकता टेचून काढली जाईल आणि म्हणून सायबरला तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. माझ्यावरती ज्यांनी कमेंट्स केल्या त्यांना अरेस्ट झाली, त्यांच्यावर कारवाई झाली, पण इतर महिलांच्या बाबत ज्यावेळेस ह्या घटना घडतात ते त्यांनी तातडीने सायबरला तक्रार नोंदवावी, आयोगाला तक्रार नोंदवावी, अशा पद्धतीच्या निश्चितपणाने मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सांगेल.
तर एक शेवटचा प्रश्न आहे, पक्षाच्या वतीने आता सगळे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, धनंजय मुंडे तुमचे नेते आहेत, या सगळ्या आरोपांमुळे पक्ष म्हणून कुठेतरी एक बॅकफुटला चाललो असं वाटतंय का?
विरोधकांचं काम असतं आरोप करणं, शेवटी सत्यता काय आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर येईलच. आणि हे केवळ आत्ताच नाही तर अनेक वर्षावर वर्ष असं होत राहतं की विरोधक असतात ते आरोप करत असतात, केवळ ह्याच घटनेच्या बाबत नाही तर प्रत्येक वेळेस विरोध हे विरोध विरोधकांचं काम असतं विरोध करणं आणि ते विरोध करत असतात, पण शेवटी सत्यता काय आहे हे आपल्या समोर आल्याशिवाय आपण त्याच्याबाबत बोलू शकत नाही.
नक्कीच या होत्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि त्यांनी जशी माहिती दिली आहे, सुरेश धस जर या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारे तथ्य आढळलं तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. जे कोणी या प्रकरणामध्ये दोषी आढळतील त्या सगळ्यांवर कारवाई केली जाईल अशी माहिती त्यांनी दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.